हाय हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, आरोग्य आणि भरभराटीचा जावो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना. साहित्य बघून तर तुम्हाला समजलंच असेल की मी आज काय बनवते. आज मी बनवते वांग्याची भाजी. इथं मी घेतलेले आहेत चार वांगे, एक टोमॅटो, थोडी कोथिंबीर, थोडा कढीपत्ता, अद्रक, लसूण. हा घरगुती काळा मसाला आहे. इथं आहे धना पावडर, मीठ, जिरे थोडं, मोहरी, शेंगदाणे भाजून बारीक कूट करून घेतलेला आहे, थोडं तेल. चला तर आता मी अद्रक, लसूण, थोडी कोथिंबीर आणि टोमॅटोची पेस्ट करून घेते. हे बघा, मी मिक्सरच्या भांड्यातून हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आहे थोडा अद्रक, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, अर्धा टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर. चला तर आता आम्ही हे वांगे धुवून घेतलेले आहेत आणि हे बघा अशा प्रकारे मी कापून घेतलेलं आहे वांग. ह्याच्यामध्ये बघून घ्यायचं कुठं आळी हे आहे का. हे वांग आपण कापलेलं पाण्यात टाकू म्हणजे ते काळं पडत नाही. अशा प्रकारे आपण सगळे वांगे कापून घेऊ. बघा अशा प्रकारे मी सगळे वांगे कापून घेतलेले आहेत. मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करून घेते. आता या कढईमध्ये मी घालते दोन चम्मच तेल. तेल चांगलं गरम झालंय. आता मी ह्याच्यामध्ये घालते थोडी मोहरी आणि थोडं जिरं. मोहरी जिरं चांगलं तडतडल्यावर घालू कढीपत्ता. आता आपण तेलामध्ये घालू हा आपण घरगुती बनवलेला काळा मसाला. याच्यामध्ये आपण घालू हे वाटण. आपण याला हलवून घेऊ. याच्यामध्ये घालू आपण थोडी धना पावडर. आपला मसाला थोडा तयार आहे. त्याच्यामध्ये घालून घेऊ वांगे. आता मी चिरून घेतलेले वांगे याच्यात घालते. आता मी याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकली. आता मी टाकते मीठ.
वांग्याला बघा किती तेल सुटलं. आता घालू थोडं कूट, दोन तीन चम्मच कूट घालू. आता मी घालते थोडे पाणी. आता याला एक उकळी घेऊन दहा मिनटं बारीक गॅसवर ठेवले की आपली वांग्याची भाजी तयार आहे. आता मला थोडी रशी लागत होती म्हणून मी थोडं पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. तुम्ही नाही पाणी घातलं ते मग अशी थोडं सुकं वांगं होतं त्याच्यावरती झाकण ठेवून जरी वाफवलं तरी ते पण चांगलं होतं. वांग्याची भाजीला बघा उकळी यायला लागलेली, किती छान तरी आली बघा ह्याला. अजून तर शिजली पण नाही. ह्याच्यामध्ये दुसरा कोणताच मसाला नाही, फक्त घरगुती काळा मसाला आहे आपण घरी बनवलेला. ह्याच्यामध्ये बाकी कोणता लाल तिखट तरी मसाला असं कोणताच मसाला नाही आहे. बघा आपली भाजी उकळली आता. आता आपण याला दहा मिनटं बारीक गॅस करून छान शिजून घेऊ. तुम्ही पण करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.